भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे खमंग बाजरीचा थालीपीठ. तर त्यासाठी एक वाटी आता घेऊ बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, चार मीडियम कांदे, तर एक वाटी गाजर घेतलेला आहे किसून. आता घालू त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मिरची लसूण ठेचून घेतलेलं आहे, आंबट चुक्याची भाजी बारीक कट करून घेतलेली एक वाटी, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता घालू ते थोडासा ओवा क्रश करून, पचनासही हलका आणि चवीलाही भन्नाट लागतो थालीपीठ. अर्धा चमचा त्याच्यामध्ये आता घालून घेऊ हळद, चवीनुसार घालू मीठ आणि अर्धा चमचा घालू हिंग. आणि आता हे पीठ आहे ना मऊसर मळून घ्यायचं आहे. आपण रेग्युलरचं जसे थालीपीठ बनवतो त्याचप्रमाणे ह्याला पीठ भिजवायचं आहे. आता ते असा छोटासा गोळा घ्यायचा आहे, थोडं ते तव्याला ग्रीस करून घेऊ. डायरेक्टली तव्यावरतीच थापणार आहे म्हणून थोडंसं ग्रीस केले. आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही थापून ते भाजून काढताय त्या त्या वेळेला नळाखाली तवा धरायचा, गार करून घ्यायचा, पुन्हा परत त्याच्यावरती थापायचं. असे सगळे करून घ्यायचे आहेत. थोडंसं व्याप आहे तव्यावरती थापलेलं आणि कपड्यावरती घेतलं ना काही नाही, कपडा बुडवायचा पाण्यामध्ये, डायरेक्टली थापायचा, तव्यावर ठेवायचा. आणि आता ही होलं पाडून घेऊ. आणि होलं का पाडायची, ज्या वेळेला आपण तेल सोडतो छान आतमध्ये तेल व्यवस्थित त्याला पोचलं जातं आणि खरपूस थालीपीठ भाजला जातो. आता हा तवा गॅसवरती ठेवून देऊ, मंद गॅसवरती भाजून घ्यायचे, छान भाजला जातो व्यवस्थित. थोडंसं तेल सोडायचं आणि पांढरे तीळ देखील भुरभुरून घ्यायचं. तीळ केसासा तीळ आहे ना केसांसाठी इतका आरोग्यदायी आहे की हिवाळ्यामध्ये आवर्जून तीळवडी, तिळाची पोळी खाल्ली जाते, तिळाचे लाडू भरपूर त्याचे पदार्थ करून खाल्ले जातात. ताट झाकायचं, मस्त अर्धा मिनटामध्ये हा भाजून तयार झालेला आहे. आणि आता हा पलटी करून घ्यायचा, थोडासा वरून थोडासा भाजला ना त्याला चव छान येते. आणि प पोटभरीचा सकाळचा नाश्ता इथं खमंग थालीपीठं तयार आहेत. असे सगळे बनवून घ्यायचे आहेत. आता हे पलटी करून घ्यायचं, थोडासा भाजला ना म्हणजे छान त्याला टेस्ट येते. तर सगळे असे काढून घेऊ भाजून तयार झालेले. आणि दह्याबरोबर खायचा मस्त गरमागरम. आणि भरपूर अशी करून ठेवलेले आहेत पहा, पातळ अशी. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.